देवळालीच्या निसाळ गावंडे मळ्यात पिंजरा तैनात. देवळाली कॅम्पच्या सह्याद्रीनगर लगतच्या गावंडे मळ्यात गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास बिबट्याने रुपाली निसाळांच्या घराबाहेरच्या अंगणातून त्यांच्या पाळीव श्वानावर हल्ला करून त्यास भक्ष्य केले होते. त्या बिबट्याला रेस्क्यू करण्याची मागणी गावंडे निसाळ मळ्यातील स्थानिक रहिवाशांनी केली होती. त्यानुसार शुक्रवार दिनांक एक मार्च रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास नाशिकच्या वनविभागाने पिंजरा लावला आहे. देवळाली कॅम्प येथील सह्याद्रीनगरच्या गावंडे मळ्यात रुपाली निसाळ यांच्या घराच्या बाहेर लावण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात बिबट्याचा श्वानावर जीवघेणा हल्ला कैद झाला होता. गुरुवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला आहे. अवघ्या काही सेकंदात बिबट्याने पाळीव श्वानाला जबड्यात पकडून त्यास घेऊन धूम ठोकल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या फुटेजमध्ये दिसून येत आहे. यामुळे परिसरातील रहिवासी धास्तावले होते. सदर बिबट्या या परिसरात मुक्त संचार करीत असल्याने येथील रहिवासी यांच्यामध्ये बिबट्याची दहशत निर्माण झाली होती. सदर बिबट्याला लवकरात लवकर रेस्क्यू करून नेण्यात यावे अशी मागणी परिसरातील शोभा निसाळ, वैशाली गावंडे, शांता गावंडे, सुवर्णा जाधव, रुपाली दळवी, दीपाली कांडेकर, संगीता उफाडे, आशा राव, छाया कांडेकर, प्रिया कांडेकर यांसह विठ्ठल गावंडे, रमेश दळवी, अंकुश गावंडे यांनी केली होती. त्यानुसार नाशिकच्या वनविभागाने बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी पिंजरा लावला आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.